मित्रांनो, सध्या माझा मोटिव्ह एकच आहे की सगळ्यांनी घरात रिकामे न बसता काही ना काही काम करून पैसे कमवणं. की आता सध्याच्या जगामध्ये आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या ज्या माता भगिनी आहेत त्यांनी स्वतःच्या पायावरती उभं राहावं, दुसऱ्यांवरती अवलंबून न राहावं, स्वतः स्वतः काही ना काही कमाई करणं. तर आज माझ्या व्हिडिओचा हाच मोटिव्ह आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे की Instagramवरून तुम्ही कमवू शकता, कमाई कशा प्रकारे करू शकता, Instagramवरून तुम्ही अर्निंग जी आहे ती कशा पद्धतीने करू शकता. मित्रांनो, Instagramवरून तुम्ही लाखो रुपये कमवू शकता. हो, YouTubeपेक्षा जास्त कमाई, YouTubeपेक्षा जास्त अर्निंग तुम्ही Instagramवरून कमवू करू शकता. मित्रांनो, लाखो रुपये तुम्ही Instagramवरून कमवू शकता. हो, Instagram तुम्हाला मंथली पेमेंट देत नाही मित्रांनो. जसं YouTubeकडून कसं पेमेंट मिळतं, मंथली आपल्याला पे आउट मिळत असतं, जसं Google AdSense आपल्याला पेमेंट करत असतं, तसं Instagramवरती पेमेंट मिळत नाही. Instagramवरून आपण प्रोडक्टचं प्रमोशन करून, हो मित्रांनो, Instagramवरतून आपण प्रोडक्ट प्रमोशन करून आणि ॲफिलिएट मार्केटिंग करून लाखो रुपये जे आहे ते कमवू शकता मित्रांनो. जेवढा आपल्याला YouTubeचा पहिला पेमेंट येत नाही त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला Instagramवरतून प्रोडक्ट प्रोडक्टचं प्रमोशन करून आणि ॲफिलिएट मार्केटिंग करून तुम्हाला पैसे मिळत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, फर्स्ट जे आहे ते प्रोडक्ट प्रमोशन. प्रोडक्ट प्रमोशन कशा प्रकारे तुम्हाला मिळत असतं आणि याची अर्निंग कशा पद्धतीने होत असते. जर तुमच्या Instagram अकाउंटवरती लाखोने जर फॉलोअर्स असतील मित्रांनो आणि एंगेजमेंट जर चांगली असेल ना, तर तुम्ही याच्यावरती प्रोडक्ट प्रमोशन करून लाखोने इन्कम जे आहे ते जनरेट करू शकता. तर काही ब्रँड्स असतात मित्रांनो, ते ब्रँड तुमच्याशी तुमच्यासोबत जे आहे ते कॉन्टॅक्ट करतात आणि ते तुम्हाला त्यांचं प्रोडक्ट जे आहे ते प्रमोशन करण्यासाठी सांगत असतात. तर तुम्हाला याच्यावरती ते तुम्हाला सांगतात की रील बनवण्यासाठी प्रोडक्टची, ती रील बनवून तुमच्या अकाउंटवरती तुम्हाला टाकावी लागते. टाकल्याच्या नंतर जे काही फॉलोअर्स असतात तुमचे, जे काही व्ह्युअर्स असतात ना, ते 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 रील्स बघतात आणि त्यांच्या प्रोडक्टचं जे प्रमोशन आहे ना ते अशा पद्धतीने होत असतं मित्रांनो. तर प्रोडक्टचं प्रमोशन जेव्हा तुम्ही करतात तर त्या बदल्यात ते तुम्हाला काय देतात मित्रांनो, तर हे दोन प्रकारे तुम्ही याच्यामध्ये अर्निंग करू शकता. एक जे असते ना याच्यामध्ये तुम्हाला मिळतं मित्रांनो, बघा त्यांचे जे प्रोडक्ट आहे ते तुम्हाला फ्रीमध्ये देतात आणि दुसरं तर आहे याच्यावरती ते तुम्हाला पे आउट देतात. तर पे आउट जे आहे ना मित्रांनो, तर ते ब्रँड जे आहे ते त्यांनी ठरवलेलं असतं की पे आउट याच्यामध्ये तुम्हाला ते किती देणार आहे. तर आता प्रत्येक ब्रँडवरती डिपेंड असतं मित्रांनो. जर मोठा ब्रँड असेल किंवा तुमचे जास्त लाखोनी फॉलोअर्स जर असतील ना, तर तुम्हाला याच्यामध्ये पे आउट जास्त मिळत असतं. तर याच्यामध्ये जे आहे मित्रांनो, दोन तीन हजारापासून पण तुम्ही ब्रँडचं प्रमोशन जे आहे ना ते करू शकतात मित्रांनो. आता तुमचा कॉन्टेंट कसा प्रकारचा आहे ना त्याच्यावरती सगळं डिपेंड असतं मित्रांनो. तर अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो की आपण प्रोडक्ट प्रमोशन करून सुद्धा अर्निंग जी आहे ती कशा पद्धतीने करू शकतो. लाखोमध्ये तुम्ही अर्निंग जी आहे ती याच्यामधून करू शकता मित्रांनो. आणि दुसरं आपण बघणार आहोत मित्रांनो की दुसरी कोणती पद्धत आहे की ज्याच्यामधून तुम्ही इन्कम जे आहे ना ती Instagramवरून जनरेट करू शकता. तर दुसरी पद्धत आहे मित्रांनो अफिलिएट मार्केटिंग. तुम्ही नाव कधी ऐकलेलं असेल मित्रांनो अफिलिएट मार्केटिंग. तर आज मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगणार आहे की अफिलिएट मार्केटिंग काय असतं. तुम्ही जर हॉलचे व्हिडिओ जर बनत असतील, जे काय आपल्याला डेली लाईफमध्ये लागणाऱ्या लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत किंवा जे कपडे आहेत त्याचे व्हिडिओ जर तुम्ही बनवत असाल ना, हॉल व्हिडिओ जर तुम्ही बनवत असाल तर तुम्हाला याच्यामध्ये अफिलिएट मार्केटिंग जे आहे ती करता येते मित्रांनो. तर अफिलिएट मार्केटिंग काय असते आपण बघितलं असेल की जे हॉलचे व्हिडिओज बनवतात ना, प्रोडक्टचे व्हिडिओज जे आहे ते Instagramवरती जे टाकतात त्याच्या खाली सगळ्यांनी कमेंटमध्ये टाईप केलेलं असतं की लिंक प्लीज. लिंक जे मागत असतात ना मित्रांनो, तर याच्यामधूनच तुम्ही अर्निंग जे आहे ती तुम्ही जे आहे ती करू शकता मित्रांनो. तर तर याच्यामध्ये लिंक मागितले जाते, म्हणजे तुम्ही जी व्हिडिओ बनवतात ना त्याच्यामध्ये लिंक असते मित्रांनो, तर ती लिंक तुमचे फॉलोअर्स जे असतात मित्रांनो तुम्हाला याच्यामध्ये लिंक जी आहे ती मागत असतात. तर तुम्ही हे बघितलंच असेल की कमेंटला लिंक प्लीज लिंक प्लीज असे मेसेज आपण वाचत वाचत असतो मित्रांनो. तर हे जी लिंक असते ना, लिंक असतात ना, तर फॉलोअर्स याच्यावरती तुमचे जे व्ह्युअर्स असतात, तुमचे जे फॉलोअर्स असतात ह्या लिंकवरती क्लिक करून ते प्रोडक्ट आहे ते खरेदी करतात. प्रोडक्ट खरेदी खरेदी केल्याच्या नंतर यांना ते प्रोडक्ट आहे ते डिस्काउंटमध्ये पण मिळतात आणि प्लस तुम्हाला याच्यामध्ये कमिशन जे आहे ना ते ब्रँडकडून कडून कमिशन जे आहे तुम्हाला याच्यामध्ये मिळत असतं. तर हे जे कमिशन आहे तुम्ही जेव्हा हे ह्याच कमिशनला म्हणतात अफिलिएट मार्केटिंग. तर हे जे कमिशन आहे काही टक्के तुम्हाला ब्रँडकडून कडून जे आहे ते मिळत असतं, जसं की मिंत्रा असेल, फ्लिपकार्ट असेल, ॲमेझॉन असेल आणि मीशो असेल, अशा ब्रँडकडून तुम्हाला जे कमिशन आहे ते याच्यामध्ये मिळत असतात. तर हे झालं मित्रांनो अफिलिएट मार्केटिंग. तर याच्यामधून पण खूप चांगल्या प्रकारे अर्निंग जे आहे ना ते तुम्ही करू शकता मित्रांनो. आणि हो मित्रांनो, जर तुम्ही फक्त साधे ब्लॉग्सचे व्हिडिओ किंवा फक्त साधे जर रील्स टाकत असाल ना, त्याच्यामध्ये ना तुम्ही अफिलिएट मार्केटिंग नाही करू शकणार मित्रांनो. जर तुम्ही हॉलचे व्हिडिओ जर प्रोडक्टचे व्हिडिओ जर बनवत असाल ना तर याच्यामध्येच तुम्हाला अफिलिएट मार्केटिंग जे आहे ना ते करता येतं मित्रांनो. तर प्रोडक्टचं प्रमोशन करून आणि अफिलिएट मार्केटिंग करून तुम्ही लाखोची इन्कम जे आहे ना ते मित्रांनो Instagramवरून जनरेट करू शकता. जर अजूनही तुम्ही Instagramवरती अकाउंट नसेल ओपन केलं मित्रांनो, तर याआधी मी एक व्हिडिओ टाकलेला आहे की प्रोफेशनल Instagram अकाउंट कसं ओपन करायचं आहे. तो व्हिडिओ बघून तुम्ही Instagramचा अकाउंट जे आहे ते ओपन करा मित्रांनो आणि अर्निंग करायला सुरुवात करा. तर I hope मित्रांनो मी आता जी काही इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगितलेली आहे ती तुमच्यासाठी खूप इन्फॉर्मेटिव्ह असेल, तुम्हाला ती पूर्णपणे समजली असेल. जर काहीही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये क्वेश्चन करू शकता मित्रांनो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक नक्की करा मित्रांनो. चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय मित्रांनो, आपली काळजी घ्या.